नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आणि देविका आता दोघेही बाहेर निघालेले असतात. तेव्हा देविका पंकजला म्हणू लागते, बेबी आज जरा ऑफिसमधनं लवकर घरी येशील? तेव्हा लगेच आता पंकज देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता त्यांच्या रूमबाहेर निरूपा आलेली असते. निरूपा दोघांचं बोलणं शांतपणे ऐकत असते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बेबी मला माहिती आहे रे तुझ्याकडे वेळ नसतो, तुला ऑफिसला जावं लागतं, खूप कामं असतात, पण मला कधीतरी तुझ्याबरोबर टाईम घालावंसं वाटतं रे, त्यामुळे प्लीज आजचा दिवस घरी येशील लवकर. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, बेबी तू जर म्हणत असशील रोज घरात बैस तरी मी बसायला तयार आहे गं, कारण बाहेर जाऊन भटकायचं सोडून मला काहीच काम नाही आहे. त्याच वेळेस आता चुटकी वाजवतच देविका पंकजला खुणावते आणि म्हणू लागते, पंकज अरे कुठे हरवलाय तू, मी काय विचारते, येशील का आज लवकर घरी? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी आज काय, तू जर म्हणाली तर रोज मी घरी यायला तयार आहे लवकर, तुझ्यासाठी हा तुझा नवरा काहीही करू शकतो हा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, thank you हा पंकज, मला ना आज असं वाटतंय आपण दोघांनीही लवकर घरी यावं आणि अशा मस्त गप्पा माराव्या, एकमेकांबरोबर टाईम स्पेंड करावं, हो की नाही, कसं वाटते आयडिया? आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, कारण आज घरी सुजित कुमार येणार आणि त्यात हे दोघे घरातच असणार. नाही नाही नाही, काही करून या दोघांना मला इकडनं घालवावं लागेल. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी मग मी एक काम करतो, येताना ना मस्त खायला प्यायला काहीतरी घेऊन येतो, आईस्क्रीम वगैरे, म्हणजे आपण दोघे ना इथे रूममध्ये बसूया, मस्त खाता पिता अशा छान छान गप्पा मारूया, भारी वाटेल की नाही, हो की नाही, मस्त गरमागरम चहा पण घेऊया. तेव्हा देविका मला लागते, चालेल तू म्हणतो ना तसंच करूया, मग लवकर यायचं ना. तेव्हा पंकज मला लागतो, हो हो ठरलं तर. तेवढ्यात दरवाजा उघडून आता निरूपा आतमध्ये येते आणि मला लागते, जमणार नाही, अजिबात लवकर घरी यायचं नाही. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं काय चालू आहे, तू आमच्या गप्पा काय ऐकते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ तुम्ही कामासाठी बाहेर चाललात की नाही, मग तिकडेच थांबायचं, घरी अजिबात यायचं नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं आम्ही तुला डिस्टर्ब करणारच नाही आहोत, घरी येऊन आम्ही आमच्या रूममध्ये बसू आणि मग आम्ही आमच्या गप्पा मारू, आमचे प्लॅन काहीतरी वेगळे असतात ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुमचा प्लॅन महत्त्वाचा नाही आहे, प्लॅन माझा महत्त्वाचा आहे. हे बघ तुम्हाला जर फिरायचं असेल, एकमेकांबरोबर वेळ घालवायचा असेल ना, तर तुम्ही बाहेरच फिरा, चौपाटीवरती जा, गार्डनमध्ये जा, कुठेतरी जा आणि तिकडे वेळ घाला, पण घरी यायचं नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, आई पण का? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, कारण आज सुजित कुमार हप्ता घेण्यासाठी घरी येणार आहे, फक्त हप्ता नाही तर घराचं सगळं कर्ज वसूल करण्यासाठी येणार आहे. आता मात्र देविका आणि पंकजला धक्काच बसतो, काय सुजित कुमार पैसे घेण्यासाठी येणार आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, आणि म्हणूनच तर तुम्ही दोघांनी घरात थांबायला नकोय, आज ती म्हातारी घरात एकटीच असणार आहे.
आणि त्या म्हातारीकडे गावाकडचे भरपूर पैसे आहेत, त्यामुळे तिला काही करून सुजित कुमारला पैसे द्यावेच लागतील. एकटी असल्यामुळे तिला काहीही करता येणार नाही. म्हणूनच तर मी पण घरात थांबणार नाही आणि तुम्ही पण घरात थांबायचं नाही, ठरलं तर ना? तेव्हा लगेच पंकज लागतो, पण खरंच मम्मा ती म्हातारी पैसे देईल सुजित कुमारला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देणारच. अरे त्या म्हातारीकडे अमाप पैसा आहे, तिला द्यावाच लागेल आणि आपण घरात नसल्यानंतर तिला काही म्हणताच येणार नाही. तेव्हा ती देऊन टाकेल आणि नंतर आपल्याला पैसा मागेल, पण आपण थोडी देणार आहे तिला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई तुमचा प्लॅन अगदी योग्य आहे. तेव्हाच निरूपा म्हणू लागते, हो ना, मग तो सुजित कुमार दुपारी येणार आहे. एकदा का दुपारी आला की आपल्या डोक्यावरचं हे कर्जाचं छप्पर ते कायमचं निघून जाईल. त्यामुळे लगेच निघा तुम्ही दोघे, अजिबात घरात लवकर यायचं नाही हा. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे चालेल. असे म्हणून पंकज आणि देविका दोघेही आता कामासाठी बाहेर निघालेले असतात. तर इकडे हॉलमध्ये आजी आणि मीरा बसलेली असते. आजी आता मीराला एकदम व्यवस्थित तांदूळ निसायचे, खडे अजिबात ठेवायचे नाही असं दम देऊन सांगत असते. तेवढ्यात लगेच पंकज आणि देविका हॉलमध्ये येतात. तेव्हा पंकज लागतो, बरं आजी चल आम्ही निघतो हा, आज आम्ही उशिरा घरी येणार आहोत, आज आम्हाला भरपूर कामं आहेत. आता असं म्हणताच लगेच मीरा पंकजकडे बघू लागते, कारण हा पंकज कुठल्याच कामाला नाही हे तिला माहिती असतं ना. पंकज आता भामट्याने इकडे तिकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आजी म्हणजे कसं आहे ना, आज खूप क्लायंट आहे, त्यामुळे मला पण खूप उशीर होईल, आम्ही उशिरानेच येऊ घरी या. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, बरं चला निघा मग. त्याच वेळेस आता पंकज लागतो, चल चल आजीचं दर्शन घेऊया. दोघेही आजीचं दर्शन घेतात आणि घरी निघालेले असतात, म्हणजे घरातून निघालेले असतात. त्याच वेळेस आता आजी आणि मीरा एकमेकांकडे बघून हसू लागतात, कारण आता हे दोन लांडगे तर फसले, आता हे घरातनं निघले, पण तेवढ्यात निरूपा पर्स घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, निरूपा एवढी घाई कसली आणि कुठे निघाली तू? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ते सासूबाई मी. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, तुला ना काही पद्धतच माहिती नाही आहे निरूपा, अगं घरातून बाहेर पडण्याच्या वेळेस सासूची परवानगी घ्यायची असते, पण नाही तुला तर कुणाची काही पडलेलीच नाही आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना सासूबाई, मी खरं तर कुठेही जाणार नव्हते हो घरात, मी घरातच थांबणार होते आणि तुमची सेवा करणार होते, तुमच्या मदतीलाच थांबणार होते, पण कसं आहे ना, वेळ सांगून येत नाही ना सासूबाई. अहो माझी एक मैत्रीण आहे ना, ती अचानक आजारी पडली, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि तिच्याबरोबर राहण्यासाठी कोणीच नाही हो, म्हणून तिने मला कॉल केला आहे आणि हॉस्पिटलला बोलावलं आहे, त्यामुळे मला जावं लागेल सासूबाई, आणि तिकडे गेल्यानंतर किती वेळ होईल, मला कधी यावं लागेल हे काहीच माहिती नाही. त्यामुळे सासूबाई वेळ कुठे सांगून येत असते का, मला जावं लागेल ना. तेव्हा लगेच आता आजी मला लागते, निरूपा म्हणजे पार्वती आजारी ती हॉस्पिटलमध्ये, मग मी येते तुझ्याबरोबर. आजी मात्र आता इथे निरूपाची चांगलीच मजा घेत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय नाही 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 नको, तुम्ही नको सासूबाई, आणि पार्वती आजारी नाहीच आहे, दुसरी मैत्रीण आहे माझी, बी सी जीची ग्रुपमधली मैत्रीण आहे ना, ती आजारी, तिने बोलावले, तुम्ही कशाला येताय? तसंही सासूबाई बाहेर किती पाऊस चालू आहे, उगाच तुम्ही आला धडपडला पडला कुठं मोडल्या तर. तेव्हा आजी म्हणू लागते, काय बोलली निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो म्हणजे मला म्हणायचं आहे पावसात भिजल्यानंतर सर्दी होते, मग त्रास होतो की नाही, उगाच तुम्हाला त्रास होईल, तुम्ही नका येऊ, मी जाते. त्यावर आजी म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे निरूपा, कधीतरी तू कुणाच्या तरी कामाला येते हा ऐकू मला बरं वाटला, चल निघ, तसली तू काही कामाची नाहीच आहे. आता निरूपा मात्र रागानेच आजीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, बरं बरं येते हा, असे म्हणून निरूपा आता घाईघाईत दरवाज्यातनं बाहेर येते आणि हळूच दरवाज्याच्या तिथेच थांबून आता हसतच म्हणू लागते, म्हातारे आता बघ तुझे पैसे कसे कमी होत आहेत ते, आता सुजित कुमार येईल आणि या घरावरचं कर्ज तुझ्याकडे मागेल, मग माझ्या घरावरचं कर्ज जाईल, मग माझ्या डोक्यावरचा डोंगर कमी होईल, असे म्हणत आता हसतच निरूपा तिथे थांबलेली असते. तेवढ्यात आता समोर सत्या येऊन उभी राहतो. आता सत्याला बघताच निरूपा घाबरते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, निरूपा काय बोलत होती तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती हो ना बाजूला, जाऊ दे ना मला, असे म्हणत आता निरूपा सत्याला बाजूला ढकलते आणि तिकडनं निसटते. त्याच वेळेस आता इकडे आतमध्ये आजी आणि मीरा मात्र दोघीही हसत असतात. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणू लागतो, आजे कबुतराला दाणे टाकले आणि कबूतर जाळ्यात अडकलाय बरं का. तेव्हा आजी म्हणू लागते, एकदम भारी, आता या घरातली माकडंसुद्धा सगळी पसार झालीत. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हा मूर्ख सुजित कुमार अडकलाय खरा, पण अजून यमडी बाकी हा, त्या यमडीला आपण टाकलेले दाणे पचतील ना, तो अडकेल ना आपल्या जाळ्यात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अडकणार, त्या यमडीला सुद्धा दाणे टाकणार आणि त्याला सुद्धा आपण जाळ्यात अडकवणार. पण जे काही करायचंय ते शांतपणे करायचं, ओव्हर ॲक्टिंग करायची नाही बरं का म्हातारे. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या मी तुझी आजी लक्षात ठेव, तू मला काय शिकवतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तसं नाही गं आजे, तुला ॲक्टिंग जमते पण ओव्हर ॲक्टिंग करते तू, हे बघ जास्त काही करू नको, आपल्याला ते सगळं खरं झालंय असं दाखवायचंय बरं का. आता मात्र आजीला राग येतो. तेव्हा आजी मला लागते, मला शिकवतोय, थांब तुझ्याकडे बघतेच, असे म्हणून आजी आता जोरजोरात सत्याला मारू लागते. सत्या आता इकडून तिकडे पळत असतो, अगं म्हातारे किती मारतेस, अगं तुझे हात किती लागतायत. आता मात्र मीरा त्या दोघांकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच मीरा मनाशीच देवाकडे प्रार्थना करत म्हणू लागते, देवा आम्ही जे काही करायलो ते समजा काही ठीक होऊ दे रे बाबा, उगाच त्यात काही घोळ होता कामा नये, असे आत्ता डोळे बंद करून देवाकडे प्रार्थना करत मीरा म्हणत असते. तर इकडे आत्ता ढवळीकर आपल्या रेल्वे खात्याच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. आता ऑफिसमध्ये येताच ढवळीकर बघतो त्याच्या स्टाफमधला एक माणूस त्याच्या जागेवरती नसतो. तेव्हा ढवळीकर बाकीच्या माणसांना विचारू लागतो, सुर्वे कुठे गेलाय, अजून आला का नाही का? तेव्हा लगेच आता दुसरा माणूस म्हणू लागतो, नाही साहेब, सुर्वे आलाय पण तो कॉफी पिण्यासाठी बाहेर गेलाय. आता ढवळीकरला मात्र राग येतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, काय इथे माझी एवढी कामं पेंडिंगला पडली आणि हा सुर्वे असा कसा टाईम स्पेंड करतोय, असा कसा कामाच्या वेळेस हा बाहेर जाऊन चहा पितोय? नाही येऊ दे त्याला, बघतोच मी. आणि काय गं दीप्ती, तुझं काम झालं का, सगळी बिलं तयार झाली का? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही सर, होता येतच, मी देतेच तुम्हाला. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, कामं वेळेवर कशी होत नाही आहे, मला लवकरात लवकर सगळी बिलं हवी ता, माझी सगळी कामं आजच्या आज पूर्ण झाली पाहिजे. असे म्हणून आता रागाच्या भरातच ढवळीकर तिथे टेबलवरती बसतो. त्याच वेळेस शलाकाचा फोन येतो. तेव्हा ढवळीकर फोन उचलून शलाकाला जोरात ओरडून सांगतो, शलाका मी ना आता सध्या कामात आहे, मला आत्ता फोन करू नको. असे म्हणून फोन कट करतो. त्याच वेळेस आता सुर्वे तिकडे आलेला असतो. आता लगेच सुर्वेला येताच आता ढवळीकर म्हणू लागतो, काय सुर्वे, हा चहा प्यायचा टाईम आहे, तुम्ही कामावरती आल्यानंतर असा कसा मधल्या वेळेत तुम्ही चहा पिऊ राहिले? हे बघा, कामाशी काम केलं पाहिजे, कामाच्या वेळेस अजिबात टंगळमंगळ करायची नाही. सुर्वे सांगून ठेवतो. झालंय का माझं सगळं काम? शंभर डेडलाईन बनवायचे झाल्यात का त्या? तेव्हा सुर्वे म्हणू लागतो, नाही साहेब, हे काय माझं काम चालूच आहे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हो ना, मग एवढं समजा काम सोडून तुम्ही बाहेर जाऊच कसा शकता? अजिबात जागा सोडायची आहे, लगेच कामाला लागायचं आणि लगेच मला ती फाईल द्या पटकन. असे म्हणत आता ढवळीकर पुन्हा टेबलवरती असतो. त्याच वेळेस आता लगेच तेवढ्यात मीराचा कॉल येतो. आता ढवळीकर फोन उचलतो. तर आता मीरा हॅलो काही न बोलता शांत बसलेली असते. आता ती मोबाईल असा हाताने दाबून धरते आणि सत्याला विचारू लागते, काय बोलायचे मी? तेव्हा लगेच हळू आवाजात सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, मी या कागदावरती सगळं काही लिहितोय, मी जे लिहील ते तुला वाचून दाखवायचे म्हणजे तेच बोलायचे बरं का. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो पण तोंडाने सांगा ना, लिहून कशाला दाखवताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तोंडाने सांगितल्यानंतर ढवळीकरला आवाज जाईल की, मी लिहून देतो. इकडनं ढवळीकर म्हणू लागतो, हॅलो, कुणाचा नंबर आहे, कोणी बोलणार आहे का लवकर? त्याच वेळेस आता इकडे सत्याने एका वहीवरती मजकूर लिहिलेला असतो. आता मीरा तो मजकूर वाचून आता ढवळीकरशी बोलत असते, त्या दिवशी मी माफी मागायला आले होते तुमची, पण तुम्ही मला धक्के मारून घरातनं बाहेर काढलं. रागाच्या भरात तुम्ही जे काही केलंय ते अगदी चुकीचं आहे, पण आता तुमची गाठ या मीराशी लक्षात ठेवा. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए दीड दमणीची बाई, आणि तू मला फोन करते, अगं तुझी हिंमत कशी झाली मला फोन करायची? तेव्हा लगेच इकडनं आता सत्य मजकूर लिहू लागतो आणि म्हणू लागतो, ए ढवळीकर, तुझी लायकीच काय, बेअक्कल नाही तर. आता मात्र ढवळीकरला खूपच राग येतो, माझी अक्कल काढते माझी, थांब आता मूर्ख नाही तर.
तेव्हा लगेच आता मीरा हळूच सत्याला म्हणू लागते, मला बेअक्कल मूर्ख म्हणतोय तो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमके तू, अगं आपलं नाटक चालू आहे की नाही, मग शांततेने घे. आता लगेच सत्या इकडे मजकूर लिहितो आणि म्हणू लागतो, मला जे वाटतं ना ते अगदी खरं आहे. जेव्हा देव अक्कल वाटत होता ना तेव्हा हा मूर्ख कुठेतरी जाऊन पडला असेल ढवळीकर. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ए बाई तू बोलते काय, कुणाशी बोलते याचं नीट भान ठेवा. हा विक्रांत ढवळीकर काही करू शकतो, तुझी वाट लावून टाकेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ए मी काही तुला घाबरत नाही, तू जरी विक्रांत ढवळीकर असशील ना तरी मी पण मीरा गायकवाड आहे आणि मीरा काय करू शकते ना हे तुला अजून माहितीच नाही. तुम्ही माझ्या नवऱ्याला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केलाय ना, पण या मीराशी गाठे लक्षात ठेवा. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, तुझी लायकी तरी आहे का मला फोन करायची, माझ्याशी अशा भाषेत बोलायची, नीट लक्षात ठेवा, तू ढवळीकरला फोन केलाय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मला चांगलंच माहिती आहे तुझी लायकी काय. खरं तर ना मी तुझ्याशी बोलते ही सुद्धा लायकी नाही आहे तुझी, पण उगाच तुझी बडबड चालू आहे ना ती ऐकायला मी फोन केलेलाच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याच्या वाटेला जाऊ नको, नाहीतर ही मीरा तुझं वाटोळ करून टाकेल बघ. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, काय करणार आहे तू, काय करणार आहे तू, आता तुझा नवरा गेलाच म्हणून समज, आता तो जेलमध्ये जाणार, तू काय करणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, माझ्यात इतकं काहीतरी ताकद आहे ना तुला ती माहिती नाही आहे, तू आमच्या घरी येऊन दाखव मग बघते, घरी आजी पण आहेत, मग तुझा कसा सुमार बघतो ना आम्ही ते बघस. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, गप्पा बाईस तू काय करणार आहे, आणि ती म्हातारी थिरडी ती काहीच करू शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता इकडे मीरा म्हणू लागते, आमच्या आजींना उगाच काही म्हणायचं नाही हं. आमच्या आजी दिसत्या तेवढ्या प्रेमळ तशा नाही आहेत, त्या लय रागीट आहे आणि त्या तुझी अशी वाट लावू शकतात, तू फक्त घरी ये मग दाखवतो तुला. तेव्हा लगेच आता इकडनं सत्याचा मित्र आलेला असतो. आता सुजित कुमार या जाळ्यात तर अडकवलेला असतो, पण आता ढवळीकरला अडकवण्यासाठी सत्याने आपल्या मित्राला इकडे पाठवलेलं असतं, कारण ढवळीकर जे काही बोलतोय त्याचा व्हिडिओ बनवायचा असतो ना. आता सत्याचा मित्र हळूच आता भिंतीआड डोकावून ढवळीकरचा व्हिडिओ काढत असतो. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो, ए येतोच मी घरी तुझ्या, तुझ्याकडेही बघतो आणि त्या म्हातारडीकडेही बघतो, नाही त्या म्हातारीची हाडं मोडली ना तर नावाचा ढवळीकर नाही. तेव्हा मीरा मात्र खूप भडकते आणि आता सत्याने लिहिलेल्या मजकूर न वाचता उठून उभी राहते आणि जोरात ओरडतच मला लागते, ढवळीकर आमच्या आजीविषयी असं काही बोलायचं नाही, मी ऐकून घेणार नाही, नीट लक्षात ठेवा, घरी येऊन दाखव मग बघते तुझ्याकडे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, त्या म्हातारीची भीती मला दाखवू नको हं, तिच्यात काय दम राहिलाय गं, अर्धी तिची लाकडं मसनात गेली आणि मला सांगते त्या म्हातारीची भीती, आता बघतोच मी त्या म्हातारीकडे, आज ती म्हातारी संपली समज आणि तूही संपली म्हणून समज. आता मात्र मीरा म्हणू लागते, ए ढवळीकर तुझी हिंमत कशी झाली आमच्या आजीविषयी अशी काही बोलायची, तुझी जीभ बरी झडली नाही रे, पण बरं झालं जडली नाही, घरी ये मग तुला दाखवते काय येते. आता मात्र ढवळीकर लगेच रागाच्या भरातच ओरडतच म्हणू लागते, ए मीरा अगं तू कुणाशी बोलते याचं भान ठेव, आता बघ मी काय करतो. तेवढ्यात सुर्वे लगेच आता फाईल घेऊन ढवळीकर जवळ येतो. आता रागाच्या भरातच मीराबरोबर फोनवर बोलत असणारा ढवळीकर आता ती फाईल फाडून टाकतो. त्याच वेळेस सुर्वे म्हणू लागतो, साहेब काय करताय तुम्ही? अहो खरंच महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे त्यात. त्यावर लगेच आता तो कागद चुरगाळतच ढवळीकर म्हणू लागतो, मीरा आता तुझी ती म्हातारी आणि तू संपली म्हणून समज, असे म्हणून आता लगेच इकडनं मीरा फोन बंद करते. त्याच वेळेस आता मात्र सत्याच्या मित्राने सगळा मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो. आता मात्र सत्याचा मित्र हसतच तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता ढवळीकर एवढा भडकलेला बघून त्याचा स्टाफ घाबरतो. तेव्हा ढवळीकर सगळ्या स्टाफकडे बघत असतो. त्याच वेळेस इकडे आता आजी मात्र टाळ्या वाजवते आणि लागते, सत्या अरे तुझी बायको दिसते तशी नाहीये रे. अरे काय फाडफाड बोलली त्या ढवळीकरला, एवढीशी दिसते पण तशी नाहीये, खूप ताकद आहे हिच्या अंगात हा. तेव्हा मीरा मात्र हसू लागते. त्याच वेळेस आता सत्या लागतो, धुमकेतू अगं या सत्याची बायको आहे, सत्याबरोबर राहून राहून सत्यगिरी शिकली की. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी बोलले खरं रागाच्या भरात, पण यामुळे काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू काही प्रॉब्लेम होणार नाही. आता बघ दोनही कबुतरं आपल्या जाळ्यात अडकली, आता लवकरच ते आपल्या घरी येण्याची तयारी करतील बघच. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो समद काही ठीक व्हायला पाहिजे सत्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हातारे मी समद काही ठीकच करणार आहे, पण तू एकदम व्यवस्थित ॲक्टिंग कर, आपल्याला ॲक्टिंग खरी वाटली असतं पाहिजे आ, उगाच ओव्हर ॲक्टिंग करून हे सगळं खोटं आहे असं दाखवू नको. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या आता तू बघच मी कशी ॲक्टिंग करते ते, हो की नाही मीरा? तेव्हा लगेच सत्या लागतो, पण धुमकेतू तू आजीकडे लक्ष राहू द्या, नाहीतर ही म्हातारी काय करेल ना मला भरोसा नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, ए गप्प बैस, उगाच काही बोलू नको. त्याच वेळेस आता इकडे निरूपा मात्र आपल्या मैत्रिणीकडे पार्वतीकडे आलेली असते. आता कसं सुजित कुमारला घरी पैसे आणण्यासाठी पाठवलं हे सगळं काही निरूपा तर पार्वतीला सांगू लागते. तेव्हा पारू लागते एकदम चंगात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हणाली? त्याच वेळेस पार्वती म्हणू लागते, अगं मला म्हणायचं आहे तू खूप हुशार आहे, तू जे काय केलं ना ते एकदम चांगलं केलं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग हायच मी हुशार, त्या म्हातारीकडे एवढी प्रॉपर्टी, एवढे पैसे, गावाकडचा कुठला डोंगर विकलाय म्हणे, आणि एवढे पैसे असताना ती म्हातारी मला कधी पैसे देणार आहे? नाहीच देणार. म्हणून म्हटलं या कारणाने तरी तिच्या हातातनं पैसे निसटतील आणि माझ्या डोक्यावर जे डोंगर आहे ना कर्जाचा तो तरी खाली उतरेल, हो की नाही? तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगदी बरोबर, पण निरू अगं ती म्हातारी खरंच सुजित कुमारला पैसे देईल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ती एकटीच घरी असणार आहे, तिला द्यावेच लागतील पैसे.
जाऊ दे, तसंही त्या म्हातारीत कुठे एवढा दम राहिला आहे. आता काही दिवसांची तर मेहमान आहे, जाता जाता तेवढंच माझं घरावरचं कर्ज फेडून जाईल, म्हणजे कसं आहे तिलाही थोडंसं पुण्य होईल होईल की नाही. तेव्हा पार्वती मला लागते अगदी बरोबर नीरू, अगं पण सत्या आणि मीराने जर म्हातारीला अडवलं तर, पैसे देऊ दिले नाही तर? तेव्हा निरूपा मला लागते शक्यच नाही, तर सत्या आणि मीरा काय अडवणार आहे, त्यांच्याकडे काही पैसे आहेत का? पैसे तर म्हातारीकडे आहे ना, बघ ती म्हातारी नक्की घरावरचं कर्ज फेडणार. तेव्हा लगेच आता पारू म्हणू लागते पण नीरू सत्याचा काही भरोसा नाही बाई, तो काही देऊ देणार नाही त्या म्हातारीला पैसे. तेव्हा निरूपा म्हणू लागते अगं त्या सत्याला त्याचंच काही सुधरणा नाही, तुला माहिती आहे अगं रियाच्या बापाने त्यांची अशी वाट लावली ना, सळो कपळो करून सोडलंय. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते हो म्हणजे काय केलंय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते अगं त्या सत्यावरती जी केस चालू आहे ना ॲक्सिडेंटची, त्या केसमध्ये सत्या बेलवर सुटलाय खरा, पण आता त्या ढवळीकरने ती केस फास्ट ट्रॅकमध्ये टाकली, त्यामुळे हा सत्या आणि ही धूमकेतू असे सैरावैरा पळू लागले, काय करावं त्यांना काही सुचतच नाही, त्यामुळे त्या म्हातारीला ते अडवणारच नाही. तेव्हा पार्वती म्हणू लागते पण नीरू अगं त्या म्हातारीने जर शाळा केली आणि तुझ्या घरातल्या काही वस्तू विकल्या तर, आणि त्याच दिल्या सुजित कुमारला तर? तेव्हा निरूपाला मात्र धक्का बसतो, अरे बापरे पारू तू म्हणते ते अगदी योग्य आहे, अगं वस्तूंचं जाऊ दे सोड, पण मी कपाटाला कुलूप लावायचंच विसरले, अगं तसंच उघडं कपाट ठेवून आले की, अगं त्या म्हातारीने मला पूर्वजांचे काही दागिने दिलेत ते देऊन टाकेल की सुजित कुमारला. नाही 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 पारू मला लगेच घरी निघावं लागेल, असे म्हणत आता घाईतच धावत निरूपा घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे ढवळीकर आता सत्या आणि मीराच्या सोसायटीत खाली आलेला असतो. तेव्हा ढवळीकर आता त्या सोसायटीकडे बघत म्हणू लागतो, ए मीरा आणि ए म्हातारी, आता नाही तुमच्या दोघींची वाट लावली ना तर नावाचा ढवळीकर नाही, ही म्हातारी जरा जास्तच आगाऊ आहे, आता बघतोच मी. आणि ही मीरा दीड दमडीची बाई एवढं बोलली मला, आता तिची लायकी काय ना हे तिला कळेल, असे म्हणून आता घाईतच ढवळीकर गेटमधनं आतमध्ये जाणार. तेच आता तिकडनं सुजित कुमार येतो आणि ढवळीकरला धडकतो. तेव्हा लगेच आता ढवळीकर ओरडतच म्हणू लागते, ए मूर्खा दिसत नाही आहे का तुला? त्यावर हसतच ढवळीकरला लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ढवळीकर साहेब मुलीच्या घरी जेवायला चाललेत की काय? तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए गप्प बैस, मी कशाला जाऊ त्या हलकटांच्या घरी जेवायला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मग एवढ्या घाईघाईत चाललायत म्हणून विचारलं, नेमकं काम काय आहे? तेव्हा सुजित कुमारला ढवळीकर म्हणू लागते, ए ती मीरा दीड शानी बाई त्या सत्याची बायको खूप काय बोलली मला फोन करून, आता मी तुला सोडणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव ढवळीकर, ती मीरा दिसते तशी नाही हा, जे बोलतं ते खरं करते. त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, करू दे की सुजित कुमार, त्या मीराला जे बोलायचे जे करायचे ते करू दे, पण मी आता असं काहीतरी करणार आहे ना, त्यांना त्यांची लायकी दाखवणार आहे. आणि ती म्हातारी ती एक आली डोक्यावर बसायला, गावाकडची थेरडी नाही तर, जरा रे अर्धे लाकडं मसनात गेले तिचे, पण आगाऊ म्हातारी तिले, आज तर तिची हाडच मोडणार आहे मी. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ढवळीकर साहेब तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा तुम्ही, पण थोडं थांबा.
अहो कसं आहे, त्या म्हातारीकडे अमाप पैसा आहे आणि तिने भरपूर पैसा आणलाय गावाकडनं, त्यामुळे मी ना त्या म्हातारीकडनं आधी माझं कर्ज वसूल करून घेतो आणि मग तुम्हाला तिच्याशी जे काय वागायचं आहे, जे काय करायचं आहे, हाडं मोडायची असेल, काय करायचं असेल ते करून टाका. आता मात्र त्या दोघांचं हे सगळं बोलणं डोकावून सत्या आणि मीराने ऐकलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू चल आता घरी जाऊन तयारी करूया असे म्हणून सत्या आणि मीरा धावतच इकडे घरी येतात. त्याच वेळेस आजीने आता इथे टेबलवरती सगळे दागिन्यांचे बॉक्स, पैसे सगळं काही मांडलेलं असतं. तेवढ्यात लगेच सत्या आणि मीरा येतात आणि पटकन आतमधनं दरवाजा लोटून घेतात आणि म्हणू लागतात, म्हातारे अगं ते दोन लांडगे आलीत बरं का, आता आपल्याला एकदम काम चोख पद्धतीने पार पाडायचे बरं का. तेव्हा म्हातारी म्हणजेच आजी म्हणू लागते, सत्या तू टेन्शन घेऊ नको, ही तुझी आजी एकदम कार व्यवस्थित पार पाडणार, फक्त तू रूममधनं बाहेर येऊ नको, नाहीतर रागाच्या भरात उगाच काहीतरी करून बसायचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही मी जातो आता रूममध्ये. त्याच वेळेस आता आजी मात्र तिथेच पैसे मोजत बसते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही पैसे कशाला मोजतायत, अजून ते आले नाही आहेत. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं ते येत आहेत ना म्हणून मुद्दा म्हणून मोजते, आणि मीरा तू टेन्शन घेऊ नको, मी अगदी कामं पद माझ्या पद्धतीने करून घेईल, तू जा पटकन किचनमध्ये जाऊन तुझी सगळी कामं आवर. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. आता मीरा पटकन काहीतरी निसण्यासाठी घेऊन येते आणि आजीजवळ बसते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा पटपट आवर बरं का, नाहीतर तुझी सासू आल्यानंतर तुला खूप काही काही बोलेल, त्या लोकांचं काय करायचं ते मी बघते. आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सुजित कुमार इथे आजीच्या हातनं बॅग ओढत असतो. आजी मात्र लगेच आता धपकन खाली पडते. आजीच्या पोटाला चाकू लागतो. चाकू लागल्यामुळे आजीच्या पोटातनं रक्त येत असतं. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही घाबरतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अरे बापरे मेले मेले असे म्हणत आता ढवळीकर लगेच आजीच्या पोटातला चाकू उपसवतो. आता मात्र त्या क्षणाला आता मीरा आलेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय केलं तुम्ही दोघांनी, आजीला मारलं? आजी धपकन खाली पेड पडलेली असते, जणू आजी मेलीच. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही घाबरलेले असतात. आता या आजीचा आपल्या हातनं मृत्यू झाला की काय असं त्यांना वाटू लागतं. आता मात्र सत्या, मीरा आणि आजी मिळून कसं या दोघांना या केसमध्ये अडकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.